नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कविराज कवी कुलगुरू सर्वश्रेष्ठ संस्कृत भाषक कवी कालिदास यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतात प्राचीन काळापासून अनेक कवी होऊन गेले. वाल्मिकींनी रामायण आणि व्यासांनी महाभारत हे काव्याच्या स्वरूपात लिहिलं आहे. कालिदास हा याच परंपरेतील एक सर्वश्रेष्ठ संस्कृत भाषक कवी आणि नाटककार होते. कालिदासांना कविराज, कविकुलगुरू असे आदराने म्हटले जाते. त्यांच्यानंतर होऊन गेलेल्या दिग्गज संस्कृत कवी मंडळींनीच त्यांना ही उपमा बहाल केली आहे. आपल्याच क्षेत्रातील लोकांकडून आदर आणि सन्मान कमावणारे लोक दुर्मिळ असतात. दुर्दैवाने आपल्याकडे इतिहास चांगल्या प्रकारे लिहून ठेवण्याची परंपरा नव्हती. त्यामुळे असे महान लोक होऊन गेले तरी त्यांच्या आयुष्याबद्दल नेमकी माहिती उपलब्ध नसते. कालिदासांचेही असेच आहे. त्यांनी एकास वरचढ एक काव्ये आणि नाटक लिहिले असले तरी पद्धतशीर आत्मचरित्र लिहिले नाही. त्यामुळे त्यांचा जन्म, मृत्यू आणि आयुष्याचा घटनाक्रम आपल्याला नेमका माहीत नाही. आणि असेल असे असेल तर अनेक दंतकथा पसरतात. तशाच कालिदासांबद्दल सुद्धा काही समज आहेत. त्यांच्याच साहित्यातील वर्णन आणि मजकुराचा आधार घेऊन लोकांनी त्यांचे जन्मस्थान, तो जास्त करून कुठे राहिला असेल याबद्दल अनेक अंदाज बांधले आहेत. पण त्यात एकवाक्यता नाही. त्यांचे नाव पण खरे तेच आहे की तो कालीचा भक्त असल्यामुळे त्यांचे ते नाव घेतले हे पक्के माहीत नाही. बरेच लेखक आणि कवी आपल्या साहित्यकृतींवरून काहीतरी वेगळे नाव लावत असतात. अस्ति कच्चिद् वाग्विशेष याचा शब्दशः अर्थ असा की आता तुझ्याकडे काही चांगलं, विशेष, हुशारीचं बोलण्यासारखं आहे का? म्हणजे तो अपमानित होऊन गेला आणि आता परत आला तर त्याने काही ज्ञान मिळवले की तसाच परत आला आहे? तर उत्तरादाखल कालिदासांनी ह्या वाक्यातले तिन्ही शब्द एक केले आणि एका एका शब्दापासून सुरू होणारी कलाकृती निर्माण करून दाखवली. अस्ति या शब्दापासून कुमारसंभव सुरू होते. कच्चित या शब्दापासून मेघदूत सुरू होते आणि वाग्विशेष या शब्दापासून रघुवंश सुरू होते. कुमारसंभव या काव्यात शंकर पार्वतीचा विवाह आणि कुमार कार्तिकेयाच्या जन्माची कथा आहे. रघुवंशमध्ये राम ज्या वंशात जन्मले त्या रघुवंशाची कथा आहे. हे दोन महाकाव्य म्हणजे आकाराने मोठे काव्य आहेत.
मेघदूत हे कालिदासाच्या स्वतःच्या कल्पनेचा आविष्कार आहे. यात एक पक्ष यक्ष आपल्या प्रिय पत्नीपासून दुरावला असतो. त्याला बायकोची फार आठवण येत असते. तिच्याशी बोलावं वाटत असतं. पण तो तिच्यापासून फार दूर असतो. मग तो समोर एका ढगाला विनंती करतो की माझा संदेश तूच आकाशात फिरत फिरत माझ्या गावी जा आणि माझ्या प्रियेला दे. ढग म्हणजे मेघ. मेघाला दूत बनवले म्हणून मेघदूत. मग तो ढगाला आपल्या मनातल्या भावना सांगतो. बायकोसाठी संदेश सांगतो. ढगाने कसे त्याच्या गावी जावे त्यासाठी रस्ता सांगतो. त्या रस्त्यातल्या जागांचे सुंदर वर्णन करतो. एवढी वेगळी आणि सुंदर कल्पना कालिदासच करू जाणे. कालिदासांनी संस्कृतमध्ये नाटके सुद्धा लिहिली. अभिज्ञानशाकुंतलम मध्ये ऋषिकन्या शकुंतला आणि राजा दुष्यंत यांची गोष्ट आहे. मालविकाग्निमित्रम ही मालविका आणि अग्निमित्राची कथा. विक्रमोर्वशीयम हे राजा पौरवस आणि उर्वशी यांची कथा असलेली नाटके सुद्धा त्याने लिहिली आहेत. मराठी रंगभूमीवरचे पहिले संगीत नाटक म्हणजे संगीत शाकुंतल हे कालिदासांच्याच नाटकावर आधारित होते. त्याचे अण्णासाहेब किर्लोस्करांनी मराठी नाट्यगीते आणि संवाद लिहून मराठीत रूपांतर केले. ह्या नाटकाने इतिहास घडवला. संगीत नाटकांचा सुवर्णकाळ सुरू केला. ह्या नाटकाची सुरुवात एका नांदीने व्हायची. पंचतुंड नरगुंडमालधर हे गीत फार लोकप्रिय आहे. बालगंधर्व चित्रपटामुळे ते आजच्या पिढीपर्यंतही पोहोचले. पूर्वीच्या काळी आजसारखी प्रकाशन व्यवस्था, पुस्तकातून उत्पन्न असे प्रकार नव्हते. अशा प्रतिभावान कलावंतांचा त्या काळातील राजे आपल्या दरबारात सत्कार करत. त्यांना राजकवी, राजगायक अशा पदव्या बहाल करून राजदरबारात ठेवून घेत. त्यावरच त्यांचा चरितार्थ चालत असे. असे म्हणतात की कालिदास राजा विक्रमादित्याच्या दरबारात होता किंवा राजा भोजाच्या दरबारात होता. या दोन्ही नावांच्या राजांबद्दल अनेक कथा दंतकथा आहेत. त्यामुळेच ते फक्त एका खऱ्या राजाचे नाव होते की चक्रवर्ती सम्राटसारखी विक्रमादित्य ही सुद्धा अनेक राजांनी धारण केलेली एक पदवी होती याबद्दलही संभ्रम आहे.
कालिदासांच्या मृत्यूबद्दल अशी दंतकथा आहे की श्रीलंकेचा राजा कुमारदास हाही एक कवी होता. त्याने एक कवितेची ओळ लिहून त्याच्या पुढची समर्पक ओळ लिहिणाऱ्याला बक्षीस जाहीर केले होते. ती ओळ अर्थातच कालिदास सोडून दुसऱ्याला जमणे शक्य नव्हते. कुमारदासाच्या एका दरबारातल्या व्यक्तीने कालिदासांकडून ती ओळ लिहून घेतली आणि बक्षिसाच्या हवेने कालिदासाला मारले. कुमारदासाने त्याचा बनाव ओळखला आणि त्याला कालिदासाच्या मृत्यूबद्दल समजले तेव्हा त्याला प्रचंड दुःख झाले. दुःखाच्या भरात त्याने पळत जाऊन कालिदासाच्या चितेत उडी घेत स्वतःसुद्धा जीव दिला. कालिदासांचा जन्म, मृत्यू, खऱ्या आयुष्याबद्दल असे अनेक मतप्रवाह, कथा, दंतकथा असल्या तरी त्यांच्या कार्याच्या महानतेविषयी कोणालाही शंका नाही. इंग्रज भारतात आले तेव्हा त्यांच्यातल्या अभ्यासकांनी भारताच्या संस्कृती, भाषा आणि साहित्याचा सखोल अभ्यास केला. तोवर त्यांना शेक्सपिअर हाच सर्वश्रेष्ठ साहित्यिक असल्याचे वाटत होते. कालिदासाचे साहित्य वाचून ते प्रभावित झाले. त्यांनी कालिदासाला भारताचा शेक्सपिअर असे संबोधले. खरे कालखंड पाहता कालिदास फार आधी होऊन गेला आहे. त्यामुळे शेक्सपिअरला इंग्लंडचा कालिदास म्हणावे. पण इतिहास हा जे ते लिहितात त्यामुळे शेक्सपिअर ऑफ इंडिया ही एक कालिदासाची अलीकडच्या काळात रूढ झालेली अजून एक ओळख आहे. मेघदूताच्या सुरुवातीला आषाढ महिन्याचा उल्लेख आहे. आषाढस्य प्रथम दिवसे म्हणजे आषाढाच्या पहिल्या दिवशी असा तो उल्लेख आहे. कालिदासांच्या जन्माबद्दल नेमकी माहिती नसल्यामुळे त्याच्याच मेघदूतातल्या ह्या ओळींचा आधार घेऊन आषाढाचा पहिला दिवस कालिदासांचा जन्मदिन साजरा होतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.